नमस्कार. पी सी एम सी न्यूज चॅनलच्या आजच्या गणेशोत्सवाच्या आरतीच्या निमित्ताने मी इथं आलेलो आहे. प्रथमतः मी पिंपरी चिंचवडकर शहरवासियांना या ठिकाणी गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. P C M C news चाल चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट हे जे केलं जातं, त्याच्यात रोजचे रोज वेळोवेळी प्रत्येक क्षणाला ज्या घडामोडी होतात त्याची डायरेक्ट बातमी ही आपल्या मोबाईलवर आपल्याला पाहायला मिळते. मी P C M C news चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यात अशाच पद्धतीने त्यांनी जे काही त्यांचं बातम्यांचं आणि लोकांचं नेटवर्किंग चालू ठेवलेलं आहे त्याच्यात जास्तीत जास्त त्यांचा फायदा हो आणि हा चॅनल पुणे जिल्हा इतपतच मर्यादित न राहता राज्यभर किंवा देशभर या चॅनलची प्रगती हो अशी आज या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.